Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पोलिसांनो, आंदोलकांना हात लावू नका, मंत्री चंद्रकांत पाटील यांची पोलिसांना तंबी.
हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. ए, कोण आहे? कोणाला काय पडले? कोणी पोलीस हात लावणार नाही त्यांना. मी समर्थ आहे, मी पण चळवळीत होणार. हे कसले हात का लावले सगळे? मी ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी होतो विधानसभेत. मला नको यांनी शिकवायला, तुम्ही पण शिकवा. बस बस.
देशामध्ये युद्धस्थिती काय होईल माहिती नाही, पण आगामी काळात समोरासमोर युद्ध न होता सायबर युद्ध होतील, मंत्री चंद्रकांत पाटील यांची माहिती. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि काही शेतकऱ्यांनी सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची जिल्हाधिकारी कार्यालयात भेट घेतली. जिल्हाधिकारी कार्यालयात भेटीदरम्यान पोलिसांनी बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना तसेच शेतकऱ्यांना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी चर्चा करत असताना बाजूला करण्याचा प्रयत्न केला. हे पाहून चंद्रकांत पाटील यांनी पोलिसांनी तंबी देत यातील कोणत्याही पदाधिकाऱ्याला शेतकरी आंदोलकांना हात लावू नये, मी यांच्याशी चर्चा करायला समर्थ आहे असं म्हणत मी पण चळवळीतून पुढे आलोय, हे काल आलेत असं म्हणत पोलिसांना या आंदोलकांना हात लावू नका अशा सूचना दिल्या.
सामाजिक कार्यकर्ते कसले?
माझी जाणार आहे,
अरे बाबा, जसे तुम्ही 5 जण आलात, 10 जण आलात, तसे 500 जण बोला किंवा आमच्या जमिनी घ्या, बरा रेट द्या. तो समृद्धीला दिला तर रेट द्या.
ज्यांची मागणी त्या भागात नाही, आमची मागणी नाही तो आमच्या भागात थांबवा ना.
तुम्ही कोण?
आम्ही शेतकरी आहे.
असे अनेक शेतकरी आहेत.
महाराष्ट्राचे सुजाण नागरिक आहेत, शेतकरी आहेत.
समजून घे. अरे कळलं आता, हे शेतकरी नाही ते clear झालं. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना असं वाटतंय की बरा रेट द्या, त्यांना देऊ देत ना. तरी निर्णय करणारा मी नाही, निर्णय करणारे मुख्यमंत्री आहेत. तुमच्या भावना मुख्यमंत्र्यांना पोहोचवतो.
सांगली जिल्ह्यात 576 हेक्टर जमीन, एक मिनिट, 576 हेक्टर जमीन
तुम्ही जेवढा वेळ बोलाल तेवढा मी ऐकत नाही.
100% 576 हेक्टर जमीन तुम्ही हस्तांतरित करणार. त्या 576 हेक्टर जमिनीचा संपूर्ण माझी कौलापूर गावात जमीन आहे.
तुझी कुठल्या गावात जमीन आहे?
माझी 5 एकर जमीन आहे. मी भूमिहीन होणार आहे. माझी 100%
तुझी बाजूला ठेवायला लाव्या. ज्यांची घ्यायची त्यांना घ्यायला.
हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. ए, कोण आहे? तुम्हाला काय पडले? कोणी पोलीस हात लावणार नाही त्यांना. मी समर्थ आहे, मी पण चळवळीत होणार. हे कसले हात का लावायचे? मी ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी होतो विधानसभेत. मला नको यांनी शिकवायला, तुम्ही पण शिकवा. बस बस.
तर देशामध्ये युद्धस्थिती निर्माण झाली आहे. काय होईल हे माहिती नाही, पण आगामी काळात समोरासमोर युद्ध न होता सायबर युद्ध होतील. यामध्ये देशाचा डेटा चोरला जाईल, सायबर हल्ला करत देशातील कॅश चोरली जाईल. तसेच मोठ्या प्रमाणात देशातील तरुण ड्रग्जच्या माध्यमातून व्यसनाधीन बनवले जातील. त्यामुळे आपला देश आर्थिकदृष्ट्या सक्षम राहणार नाही. पण अशा पद्धतीचा प्रयोग भारत दुसऱ्या कोणत्या देशावर कधीच करणार नाही. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात अंमली पदार्थ विरोधी कृती कार्यक्रमात मंत्री चंद्रकांत पाटील बोलत होते.
पोलीस अधिकारी उपस्थित आहेत. मी सुरुवात करतानाच माझ्या भाषणाची मांडणी पूर्ण केली आहे की हा ड्रग्ज एका अर्थाने सगळ्यांना खाऊन टाकणार आहे आणि पंजाब सारख्या प्रांतामध्ये हे खूप भीषण संकट आलेलं आहे. आणि आता आगामी काळामध्ये आता देशामध्ये युद्धस्थिती निर्माण झाली आहे, काय होईल माहीत नाही, परंतु आगामी काळामध्ये युद्ध अशी समोरासमोर होणारच नाही. मग युद्ध कशी होतील तर सायबर युद्ध होईल की तुमच्या देशाचा सगळा डाटाच पळवून न्यायचा, तुमच्या सायबर हल्ल्यामधून तुमच्या देशातली सगळी कॅश पळवून न्यायची. तसं मोठ्या प्रमाणावर तुमच्या देशामधले तरुण खराब करून टाकायचे, म्हणजे मग तुमच्यावर आक्रमण करण्याची आवश्यकताच नाही. मग तुमचा देश आर्थिकदृष्ट्या मोठा होणार नाही, कला म्हणून मोठा होणार नाही, खेळ म्हणून, कारण तुमची तरुण पिढी गेली, बरबाद झाली. तर असं एक मोठं संकट संपूर्ण आणि प्रत्येकजण दुसऱ्यावर प्रयोग करणार. मी दाव्याने असं म्हणेल की भारत असा प्रयोग कधीच करणार नाही, कारण भारताची 5000 वर्षाची संस्कृती ही दुसऱ्यावर आक्रमण करण्याची नाहीच आहे. आमच्यावर आक्रमण करायला लोक आले, ते आक्रमण आम्ही परतवले. छत्रपती शिवाजी महाराज झाले की ज्यांनी इथे आलेल्या एकन एक मुघल आक्रमकाला इथेच गाडलं, त्यांना त्यांच्या देशात पण मारायला दिलं नाही. पण आलेल्या आक्रमकांशी आम्ही लढाई केली, आम्ही दुसऱ्याचा भूभाग कधी काबीज करायला गेलो नाही. आणि भारत हे करेल की नाही तर नाही करणार. पण जगामध्ये फार मोठ्या प्रमाणावर आता तरुणाई सोपं आहे ना, साधं ती इलेक्ट्रॉनिक सिगार द्यायची, इलेक्ट्रॉनिक सिगार 15 दिवस पुरते की ज्याच्यामध्ये ड्रग्स असतात, की एक झुरका मारला की त्याला असं वाटतं हा किती बरं वाटतं, मग दुसरं म्हणतो बघ किती बरं वाटतं. असं करत करत या देशामध्ये खेळाडू निर्माण होणार नाही, हुशार माणसं निर्माण होण्याची काळजी घ्यायची. आणि त्यामुळे आपल्याला शाळा कॉलेजवर जास्त कॉन्सन्ट्रेट करायला लागेल. म्हणून शाळा कॉलेजच्या स्पर्धा आपण घेतल्या, खूप चांगला प्रतिसाद मिळाला. यातल्या बऱ्याच गोष्टी आपण आता पुढे याच जिल्ह्यात नाही तर अन्य जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रचारासाठी वापरणार आहोत. त्यामुळे यात भाग घेतलेल्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. ज्यांना बक्षीस मिळाली त्यांना शुभेच्छा देतो, ज्यांना मिळाली नाहीत त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे, बक्षिसासाठी आपण हे करत नाही आहोत. यातून आपल्या मनामध्ये काही विचार सुरू व्हावे, अँटी ड्रग्ज विचार सुरू व्हावे, हे विचार आपण इतरांना ट्रान्सफर करावे यासाठी आपण हे सगळं करतो.
आणि त्यामुळे बक्षीस जरी नाही मिळालं तरी माझ्या कवितेने, माझ्या लेखाने, माझ्या फिल्मने समाजामध्ये जागृती झाली, बस त्याच्यामध्ये आनंद आहे. असं आपण सगळ्यांनी करावं असं मला वाटतं. या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून माझा हा प्रयत्न चाललेला आहे की निरोगी माणसं कशी राहतात त्याच्याशी रिलेटेड ड्रग्सचा विषय पण आहे. ड्रग्ज म्हणजे आजार पण परवडला, इतकी भयंकर स्थिती असते. पण इन जनरल सुद्धा निरोगी माणसं, आपल्याला जिल्ह्यामध्ये सगळ्या महिलांचं चेकिंग एकदा करून कॅन्सर झालेला कोणाला नाही ना, झाला तर वेळेत कळला तर औषधोपचार करता येतील का? 9वी 10वीच्या मुलींना आता एक व्हॅक्सिन आलं की ते दिलं की त्यांना आयुष्यामध्ये महिलांचे जे 2 कॅन्सर असतात, ब्रेस्टचा आणि युट्रेसचा, तो होणार नाही, हे सगळ्या जगाने मान्य केलं. सरकार प्रयत्न करते आहे की आपण संपूर्ण महाराष्ट्रातल्या मुलींना 9वी 10वीच्या वयामध्येच ते व्हॅक्सिन इंजेक्शन देता येईल का, त्याचं कॉस्टिंग बिस्टिंग काढणं चाललं आणि बहुतेक सरकार देईल. पण तोपर्यंत काही स्वयंसेवी संस्थांना म्हणता येईल का, कारण ते तसं कॉस्टली इंजेक्शन, ते स्वयंसेवी संस्थांना म्हणता येईल का की तुम्ही 100, 200, 500 मुलींना इंजेक्शन द्या. तसंच जिल्ह्यामध्ये घराघरामध्ये जाऊन not only महिला, पुरुषांची सुद्धा कॅन्सरची टेस्ट करता येईल का? आणि कॅन्सरच आवश्यक असं नाही, तर लहानपणीच मुलांना हृदयाच्या आजार लक्षात येतात. मी कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, आम्ही जिल्ह्यातले 5 लाख मुलांचं चेकिंग केल्यानंतर 200 मुलं अशी सापडली, शालेय मुलं, की त्यांना हृदयाचे आजार. त्या सगळ्यांना मुंबईमध्ये नेऊन आपण त्यांची ऑपरेशन्स केली. आम्ही खूप मोठं पॅकेज त्यात डिक्लेअर केलं की पालकांनाही बरोबर जाता येईल, पालकांची पण राहण्याची व्यवस्था करू, मुलांची पण व्यवस्था करू, ऑपरेशन फ्री करू, जेवणाची व्यवस्था करू. आल्यानंतर आम्ही सगळ्या 500 मुलांनी सामूहिक, कारण त्यातला फक्त एकच मुलगा हार्ट ऑपरेशनमध्ये गेला, बाकी सगळी जगली, सामूहिक अंबाबाईच्या दर्शनाला सगळ्यांना नेलं की चला अंबाबाईचे आभार मानायला जावे की आम्ही आमच्या आयुष्यात वाचलो. असा एक मोठा उपक्रम आम्ही केला आणि जवळजवळ जिल्ह्यामध्ये त्या स्टेजपर्यंत, नंतर मग आणखी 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 सापडतील, त्या स्टेजपर्यंत सापडलेल्या प्रत्येक मुलाचं आम्ही हार्टचं ऑपरेशन करून टाकलं. असं जिल्हा निरोगी कसा होईल?
सांगलीवरून Star News मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.